CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पालक शिक्षक सुसंवाद कार्यक्रमास उत्स्फूर्त सहभाग. मंगळवार दिनांक 4 मार्च 2025 रोजी खिवंसरा पाटील विद्या मंदिरच्या प्रांगणात इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांची एकत्रित पालक सभा संपन्न झाली. 450 पालकांची उपस्थिती नोंद झालेली आहे. पालकांच्या शुभ हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. सहशिक्षिका प्रज्ञा फुलपगार यांच्या सुरेल गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. मुख्याध्यापक नटराज जगताप यांनी खालील मुद्द्यांवर मार्गदर्शन केले. नवीन शैक्षणिक धोरणातील महत्वाच्या बाबी व त्यात पालकांची जबाबदारी, शालेय शिस्त व विद्यार्थी उपस्थिती, वार्षिक परीक्षा वेळापत्रक व निकाल, शालेय भौतिक सुविधा व खर्चाचा अंदाज, पुढील वर्षाची प्रवेश प्रक्रिया, शाळेला मिळालेली बक्षिसे व नाविन्यपूर्ण उपक्रमांची माहिती. शैक्षणिक शुल्क वाढीच्या प्रस्तावास सर्व पालकांनी मंजुरी दिली. मुख्याध्यापकांनी मांडलेल्या विषयावर पालकांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. शाळेतील उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सहशिक्षिका स्मिता जोशी यांनी केले. उपस्थित सर्व पालकांना चहा देण्यात आला. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पालक सभा संपन्न झाली.